श्री रोहित सुलक्षणे, इन्शुरन्स कंपनीमध्ये सेल्स मॅनेजर म्हणून ते कार्यरत आहेत. स्वतः नियमित रक्तदाता आहेत, रक्तदान शिबिर आयोजक आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करायचे. पुढचं नाव आहे श्री चंद्रकांत नाईक सर. पुढचं नाव आहे श्री चंद्रकांत नाईक सर. जैन इरिगेशन येथे गेली 37 वर्ष अथक सेवा देत आहेत आणि सध्या कार्मिक वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून ते जैन इरिगेशन मध्ये कार्यरत आहेत. 1999 पासून नियमित रक्तदान शिबिराचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. दरवर्षी अंदाजे 700 ते 1000 रक्तपिशव्याचे संकलन करण्याचं, रेडक्रॉसला योगदान देण्याचं कार्य सर करतात. पर्यावरण संरक्षण, वृक्ष संवर्धनाबाबत त्यांना विशेष आवड आहे आणि त्यात त्यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे. तसेच रेडक्रॉसच्या माध्यमातून रक्तदान आणि व्यसनमुक्ती यावर कार्य करण्यासाठी ते तत्पर आहेत. श्री चंद्रकांत नाईक सर. त्यानंतर आहे डॉक्टर शरद सावळकर. डॉक्टर शरद सावळकर मानसशास्त्रामध्ये ज्यांनी PhD घेतलेली असून मानसशास्त्र तज्ज्ञ म्हणून नाशिक आणि जळगाव येथे कार्यरत आहेत. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना तणाव व करिअर याबद्दल मार्गदर्शन करतात. अनेक शाळांमध्ये समुपदेशक म्हणून त्यांनी आपली सेवा दिली आहे आणि देत आहेत. व्यसनाधीन व्यक्तींना सल्ला आणि समुपदेशन करण्याचं कार्य ते करतात. पालकत्व, मानसिक आरोग्य यावर कार्यशाळा ते घेतात आणि समुपदेशन केंद्र चालवण्यासाठी ते रेडक्रॉसमध्ये इच्छुक आहेत. डॉक्टर शरद सावळकर. श्री सुरेशजी भंडारी, भडगाव तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रातलं एक नावाजलेलं नाव. जागृती मित्र मंडळाच्या माध्यमातून गेली 25 वर्ष अनेक सामाजिक उपक्रम ते राबवत आहेत. केशवसूत ज्ञान प्रबोधिनीचे संचालक आहेत. 35 वर्षापासून रक्तदान करतात आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करतात. SDCच्या उपक्रमाचे ते तालुका समन्वयक आहेत आणि तालुका स्तरावर रक्तदान प्रचार प्रसार कसा होईल यासाठी ते रेडक्रॉसमध्ये कार्य करणार आहे. श्री सुरेशजी भंडारी. भालोद, तालुका यावल येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. 28 वर्ष अध्यापनाचा प्रदीर्घ अनुभव आहे. अटल प्रतिष्ठान भुसावळ यांच्या माध्यमातून विविध विषयांच्या व्याख्यानाचं ते आयोजन करतात. रक्तदान, वृक्ष लागवड व संवर्धन, कचरा व्यवस्थापन, टेलिमेडिसिन इत्यादी सेवा देण्यासाठी रेडक्रॉसमध्ये ते इच्छुक आहे. डॉक्टर सुनील नेवे. श्री सचिन बाफना, इन्व्हर्टर आणि बॅटरीचा व्यवसाय असून पेट्रोल पंप चालक आहेत. संपूर्ण परिवार रक्तदाता असून स्वतः रक्तदान शिबिराचं आयोजन करतात. कोरोना काळात रेडक्रॉसमध्ये प्लाझ्मा दानासाठी आणि SDP डोनेशनसाठी ते खूप मोठं कार्य त्यांनी केलं. गेल्या 5 वर्षांपासून अथक परिश्रम करत रेडक्रॉसचे स्वयंसेवक म्हणून त्यांनी रक्तदान प्रचार प्रसार केला. ऑन कॉल डोनरसाठी कधी सचिन भाऊंना फोन करा, तुम्हाला पुढच्या 5 मिनिटात डोनर उपलब्ध होतो. आणि नेत्रदान या उपक्रमामध्ये सहभागी घेण्यासाठी ते इच्छुक आहेत. श्री सचिन बापना, एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करूया. रेडक्रॉस परिवारामध्ये त्यांचं स्वागत करूया. अभिजित पाटील, सिव्हिल इंजिनियर म्हणून 22 वर्षापासून कार्यरत. सेंट्रल रेल्वे, वेस्टर्न रेल्वे आणि रेल्वे ब्रिज कॉन्ट्रॅक्टरचे ते कार्य करतात. उड्डाणपूल PSCचं काम ते करतात. सॅटरडे ग्लोबल ट्रस्ट मुंबईचे ते माजी चेअरमन आहेत. रोटरी क्लब जळगाव ईस्ट, भारत विकास परिषदेचे सक्रिय सदस्य. श्री किशोर भारंबे अनेक वर्षांपासून खाजगी कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना योगदान देतात. वनवासी कल्याण आश्रम पावरा समाजासाठी गेली 30 वर्ष कार्य करतात. पतंजली योग समिती जळगावचे ते माजी जिल्हा कोषाध्यक्ष आहेत. देण्यास ते इच्छुक आहेत. श्री किशोर भारंबे, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करूया. श्री सॅम शेफर्ड, श्री सॅम शेफर्ड शैक्षणिक संस्था भुसावळचे ते संचालक आहेत. सॅम्युअल मल्टीपर्पज फाउंडेशनच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहकार्य करण्याचं ते काम करतात. वृक्षारोपण कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. क्रीडा क्षेत्रात त्यांचं सक्रिय योगदान आहे. आरोग्य तपासणी शिबिर घेणे, नवीन रक्तदान ते तयार करण्यासाठी, विद्यार्थ्यांना रक्तदानाबाबत मार्गदर्शन करण्यासाठी ते रेडक्रॉसमध्ये भविष्यात कार्य करतील. श्री सॅम शेफर्ड, जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन आणि स्वागत करूया. श्री जितेंद्र किरंगे, श्री जितेंद्र किरंगे महानगरपालिका या ठिकाणी मुख्य स्वच्छता निरीक्षक म्हणून सर कार्यरत आहेत. स्वतः 65 वेळा रक्तदान त्यांनी केलेलं आहे आणि 12 वेळा प्लाझ्मा दान केलेलं आहे. कोरोना काळात त्यांनी स्वच्छतेबाबत जळगाव शहरात उल्लेखनीय कार्य केलं. जळगाव शहर स्वच्छ शहर संकल्पनेसाठी ते नियमित सेवा देतात. पर्यावरण संरक्षण, वृक्ष संवर्धन, जलसंधारण, पथ व्यवस्थापन इत्यादी सेवा देण्यासाठी इच्छुक आहेत. आणि RRR जी महानगरपालिकेची संकल्पना आहे ती संकल्पना पुढे नेण्यासाठी ते योगदान देणार आहेत. श्री राहुल निकम कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केलेलं असून कॉम्प्युटर क्लासेसची सेवा ते देतात. स्वतः 51 वेळा रक्तदान केलेलं असून नियमित रक्तदान शिबिराचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. प्रोफेशनल ॲडव्हान्स एक्सेलचे ते मास्टर ट्रेनर आहेत. सामाजिक वनीकरण विभागाच्या माध्यमातून वृक्षारोपणाचं बहुमोल कार्य त्यांनी केले. पशुपक्ष्यांवर विशेष प्रेम असून परळ वितरण हे त्यांचे खूप आवडीचा विषय आहे. श्री आदित्य धर्माधिकारी विमा सल्लागार म्हणून ते सध्या कार्यरत करतात. मागील 10 वर्षांपासून रेडक्रॉसचे स्वयंसेवक म्हणून त्यांनी काम केले. कोरोना काळामध्ये उल्लेखनीय कार्य त्यांनी केलेलं आहे. प्रथम उपचार प्रशिक्षण शिबिरात त्यांनी सहभाग घेतला आणि यानंतर ज्युनियर युथ रेडक्रॉस आणि गावांमध्ये स्वयंसेवक गट तयार करण्यासाठी ते इच्छुक आहेत. ते काम करतील. रेडक्रॉस परिवारात हार्दिक स्वागत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूया.
जळगाव शहरामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ हा जर विषय कोणी आला तर सगळ्यात आधी नाव येतं डॉक्टर मिलिंद कोल्हे सरांचं. जळगाव शहरामध्ये अनेक वर्षांपासून वैद्यकीय सेवा, आदिवासी भागात खेड्यात विविध आरोग्य तपासणी शिबिर घेण्याचा प्रदीर्घ अनुभव, लहान मुलांच्या लसीकरण उपक्रमासाठी त्यांना खूप आवड आहे आणि त्याचा खूप चांगला अनुभव आहे. स्वतः रक्तदाता आहेत. कोरोना काळात रुग्णसेवा अत्यंत उत्तम प्रकारे केलेली आहे आणि थॅलेसिमिया बालकांसाठी रक्तदान शिबिराचं आयोजन करणं हा त्यांचा आवडीचा विषय आहे. Doctor Milind Kolhe. Shri Nazim Ali, financial consultant आणि लिगल ॲडवायझर म्हणून ते काम करत आहेत. खानदेश गांधी आणि मीर सुक्रुल्ला श्री या सामाजिक संस्था ते चालवतात. शैक्षणिक आणि क्रीडा विभागात विविध सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले. आवश्यकतेनुसार गरजूंना योग्य ते मदत कार्य करण्याचं काम ते करतात. रक्तदान, आरोग्य शिबिर, धर्मार्थ दवाखाना आणि जेनरिक मेडिकल हे त्यांचे आवडीचे विषय असून यात ते रेडक्रॉसमध्ये कार्य करतील अशी अपेक्षा. श्री नाझीम अली, जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूया. डॉक्टर संदीप पाटील. डॉक्टर संदीप पाटील, रावेर तालुक्यातील माऊली फाउंडेशन कुटुंब नियोजन प्रबोधन, ऑपरेशन्स व सल्ला याबद्दल त्यांनी उल्लेखनीय कार्य केले. माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य शिबिरे, वृक्षारोपण, गौसेवा आणि शैक्षणिक उपक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग. हॉस्पिटल येथे अस्थिरोग तज्ञ म्हणून ते अनेक वर्षांपासून सेवा देत आहेत. स्वतः नियमित रक्तदाता असून 24 तास प्लेटलेट दानासाठी सर तयार असतात. न्यायवैधक सल्लागार म्हणून ते काम करतात. ग्राहक जागरण व पंचायतीचं कार्य ते करतात. रक्तदान, प्रथमोपचार प्रशिक्षण, ऑर्थोपेडिक बँक इत्यादी सेवा देण्यास डॉक्टर धांडे सर उपस्थित आहेत. रात्री 2 वाजता जरी सरांना फोन केला तरी एका मिनिटात सर फोन उचलून प्लेटलेट दानासाठी आमच्यामध्ये उपस्थित होतात. सरांचं जोरदार टाळ्यांनी एकदा अभिनंदन करूया. डॉक्टर नितीन धांडे. डॉक्टर विकास पाटील, जळगाव शहर महानगरपालिकेचे निवृत्त आरोग्य अधिकारी म्हणून 24 वर्ष ज्यांनी सेवा दिली, ज्यांचं नाव सगळ्यांच्या परिचयाचं, डॉक्टर विकास पाटील सर स्वतः रक्तदाता, रक्तदान शिबिर आयोजक आहेत. ऑर्चिड नेचर फाउंडेशनचे कार्याध्यक्ष असून आरोग्य शिबिरे घेण्याचा प्रदीर्घ अनुभव आहे. प्लास्टिक मुक्ती अभियान, स्वच्छता अभियान, पर्यावरणपूरक गणपती विसर्जन इत्यादी बाबत प्रबोधन करण्याचं काम सर करतात. निसर्गमित्र पुरस्कार आणि रोटरी क्लबचा जीवन गौरव पुरस्कार सरांना आजपर्यंत प्राप्त झालेला आहे. जोरदार टाळ्यांचं सरांचं अभिनंदन. आणि रक्तदान व पर्यावरण संरक्षणासाठी ते इच्छुक आहेत, संस्थेसोबत काम करतील. डॉक्टर विकास पाटील. श्री इसाक बागवान, अल्पशेती आहे, शेतकरी आहेत, शेतमजुरीचं काम करतात, पण स्वतः समाजसेवेची आवड. बेवारस मरण पावणारे, जे घातपातामध्ये मरण पावणारे अनोळखी व्यक्ती असतात, त्यांच्या साडी कपड्यांचा खर्च हा व्यक्ती स्वखर्चाने करतो. बेवारस मृतदेहांचा अंत्यविधी विना मोबदला करतो. यासाठी त्यांना महानगरपालिका, जिल्हा पोलीस प्रशासनाचं बहुमोल योगदान मिळतं. आणि भविष्यामध्ये रेडक्रॉस सोबत HIV ग्रस्त बांधवांसाठी आणि बेघर लोकांसाठी सेवा देण्यासाठी सर इच्छुक आहेत. श्री इसाक बागवान अतिशय प्रामाणिक आणि निष्फळ सेवा सर करतायत.
टाळ्यांचा गजर जोरदार झाला पाहिजे, जेणेकरून त्यांना भविष्यात या कामासाठी प्रेरणा मिळेल. श्री लक्ष्मण राठोड, जळगाव शहरामध्ये रिअल इस्टेट ब्रोकर म्हणून सर कार्यरत आहेत. संत निरंकारी मंडळ जळगावच्या आध्यात्मिक समूहाच्या माध्यमातून रक्तदान क्षेत्रात सक्रिय सहभाग आहे. रक्तदान जनजागृती, रक्तदान शिबिराचं आयोजन, वृक्षारोपण, आरोग्य शिबिर इत्यादी सेवा ते करत आहेत आणि रक्तदान, वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन या कामामध्ये भविष्यात ते रेडक्रॉसमध्ये सेवा देतील. श्री लक्ष्मण राठोड.
यावेळी आपण ज्यादा रक्ष हे करू.
किमान 1000 बाटल्या करू दे. किमान 1000.
श्री सुभाष पवार, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन व विस्तार विभागामध्ये सर सेवा देतात. जळगाव, धुळे व नाशिक येथे दूरदर्शन व आकाशवाणी केंद्राच्या जनसंपर्काचा प्रदीर्घ अनुभव सरांना आहे. क्रीडा प्रशिक्षक असून विद्यापीठाचे क्रीडा संघाचे राष्ट्रीय खेळाडू सर आहेत. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, ज्येष्ठ नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी विविध सेवा योजनांचं काम ते करतात. क्रीडा रत्न व आदर्श लोकसेवक पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार सरांना प्राप्त झालेले आहेत आणि जळगाव शहर ग्रामीण आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका आणि स्पर्धा परीक्षा आयोजनाचं काम सर भविष्यामध्ये करतील. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया श्री सुभाष पवार सरांचं. श्री तेजस पाटील, सिव्हिल इंजिनियर म्हणून शासकीय व अशासकीय क्षेत्रात 8 वर्षांपासून कार्यरत. नक्षत्र एंटरप्राइजेसच्या 12 वर्षापासूनच्या माध्यमातून ब्रँड डेव्हलपमेंटचं कार्य ते करतात. वृक्ष लागवड, गाव तेथे वाचनालय आणि विविध स्पर्धांचं यशस्वी आयोजन ते करतात. विविध कार्यशाळांचे आयोजन करतात. युवा संघटना उभारून सेवा करण्यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आहे आणि भविष्यामध्ये रक्तदान आणि दिव्यांग सेवा युथ फोरम या विषयासाठी ते रेडक्रॉस सोबत काम करणार आहेत. श्री राजेश श्रावगी, व्यापार आणि शेती क्षेत्रात कार्यरत, यावल येथील नगरपालिकेमध्ये कार्यरत. यावल शहरातील रुग्णांसाठी वडिलांच्या नावाने ऑर्थोपेडिक साहित्याची मोफत सेवा सर गेली अनेक वर्ष करतायत. रुग्णांना मदत करण्याचं कार्य करतायत. तसेच खेड्यातील व तालुक्यातील आदिवासी बांधवांना आरोग्य सेवा मिळवण्यासाठी ते रेडक्रॉस सोबत भविष्यात कार्य करतील. श्री राजेश श्रावगी. श्री अनिकेत सोरटे, यावल तालुक्यात रेणुका झेरॉक्स व ऑनलाईन सेंटरची सेवा ते करत आहेत. टूर्स अँड ट्रॅव्हलची सेवा ते देतात. यावल शहरात RSS संघाचे ते सक्रिय कार्यकर्ते आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये सक्रिय कार्यकर्ता, रुग्णांना शासकीय सेवा मिळवून देण्यासाठी ते कार्य करतात. श्री गोपाल महाजन, स्टॅम्प वेंडर म्हणून यावल तालुक्यामध्ये कार्यरत आहेत. शेतीचा जोड व्यवसाय सर करतात. शैक्षणिक संस्थामध्ये संचालक म्हणून सेवा करतात. विकासोमध्ये संचालक म्हणून सेवा दिली. यावल तालुक्यात माजी गावात माजी सरपंच म्हणून सेवा दिली. रक्तदान शिबिर आयोजन, जनजागृती, पर्यावरण या भागामध्ये ते सक्रिय सहभाग घेण्यासाठी इच्छुक आहेत. श्री गोपाल महाजन.
वरिष्ठ महिलांसोबत विविध सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले. आरोग्याबाबत जनजागृती करण्याचं महत्त्वाचं काम सौ सरिता मॅडम यांनी केलेलं आहे. स्वस्थ तन तर स्वस्थ मन या उपक्रमाची जनजागृती त्यांनी केली आहे. भविष्यामध्ये पर्यावरण संरक्षण, रक्तदान यासारख्या सेवा देण्यासाठी त्या इच्छुक आहेत. सौ सरिता कोठारी. डॉक्टर एकता चौधरी. एकता चौधरी मागील 28 वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असून जनरल प्रॅक्टिशनर म्हणून सेवा देत आहेत. अनेक शाळांमध्ये मुला मुलींना वैद्यकीय मार्गदर्शन व प्रबोधन त्यांनी केलंय. स्वतःच्या क्लिनिकच्या माध्यमातून CSR मार्फत रक्त तपासण्या त्या करतात. अनेक सामाजिक संस्थांच्या सभासदांची वैद्यकीय तपासणी आणि मार्गदर्शन त्यांनी केलंय. पोषक आहार व दैनंदिन दिनचर्या कशी असावी याविषयी भविष्यामध्ये त्या उपक्रम घेण्यासाठी इच्छुक आहेत. डॉक्टर एकता चौधरी, जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूया.
मॅडम समोर.
श्री रणजित गव्हाळे. रक्तदान म्हणजे काय तर रणजितच्या परिवाराकडून शिकावं. आमचे जवळचे मित्र, चिकित्सक मानसशास्त्र म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालयात 8 वर्षांपासून सेवा देत आहेत. ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव येथे समुपदेशक म्हणून त्यांनी सेवा दिली. स्वतः 71 वेळा रक्तदान त्यांनी, सपत्नीक 12 वेळा, म्हणजे त्यांच्या सौभाग्यवती अंकिता यांनी 12 वेळा रक्तदान केलंय आतापर्यंत. स्वर्गीय नरेंद्र अण्णा पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून जळगाव शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवतात. 24 तास रुग्णांना रक्तसेवा मिळवून देण्यासाठी त्यांचं उल्लेखनीय योगदान आहे. रेडक्रॉस दिव्यांग पुनर्वसन केंद्र, रक्त केंद्र आणि ज्युनियर युथ रेडक्रॉसची जबाबदारी ते घेण्यासाठी इच्छुक आहेत. श्री रणजित गव्हाळे परिवारासाठी एकदा जोरदार टाळ्या.
दादा समोर, दादा समोर. सर सर समोर, sir photo photo. Okay.
Shri Shyamkant Nikum, railway विभागात 33 वर्ष मेकॅनिकल इंजिनियर म्हणून सरांनी सेवा दिली. गृहरक्षक दलात म्हणजे होमगार्डमध्ये 37 वर्ष त्यांनी सेवा दिली. Shri Shyamkant Nikum sir. Doctor Snehal Bamnotkar, नुकतंच दंतरोग तज्ज्ञ म्हणून तिने आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि सेवेचं ब्रीद अंगीकारून मागील 3 महिन्यांपासून दंतरोग तज्ज्ञ म्हणून सेवा देते. अन्नदान, वस्त्रदान तसेच दंतरोगासंबंधी विविध तपासणी आणि शिबिराच्या आयोजनामध्ये तिने सक्रिय सहभाग नोंदवला आहे. रक्तदान आणि दंतरोगासंबंधी आजार व त्याविषयी आरोग्य तपासणी शिबिरे घेण्यासाठी ती इच्छुक आहे. Doctor Snehal Bamnotkar.
madam समोर, समोर समोर.
The dentist, we use for our dental camps and all.
Sir समोर.
Doctor Prashant Bhosale. Doctor Prashant Bhosale वैद्यकीय क्षेत्रात सेवा देत असून 12 वर्षांपासून शिक्षकी क्षेत्रात कार्य सुरू आहे. आदिवासी पावरा लोकांसोबत सातपुडा परिक्षेत्रात औषधी ज्ञान आधारावर संशोधन ते करतात. जिल्हा परिषद शाळा कानळदा येथील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक कार्य ते करतात. वर्धिष्णू फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सेवा उपक्रमात सक्रिय सहभाग आणि भविष्यामध्ये मुलींमध्ये स्वतःच्या आरोग्याबाबत जनजागृती, समुदाय विकास प्रकल्प, खेड्यामध्ये आरोग्य सुविधा, धर्मार्थ दवाखाना आणि होमिओपॅथी उपचार याविषयी सर भविष्यात कार्य करतील. डॉक्टर प्रशांत भोसले, जोरदार टाळ्यांनी सरांचं अभिनंदन करूया.
Doctor Abhay Joshi. Doctor Abhay Joshi sir मागील 13 वर्षापासून नेफ्रॉन किडनी सेंटरमध्ये वैद्यकीय सेवा करत आहेत. किडनी विकार तज्ज्ञ आहेत. जळगाव जिल्ह्यातल्या कोविड टास्क फोर्समध्ये सर सक्रिय सभासद म्हणून कार्य केलं. किडनी विकाराबाबत निदान, रोगनिदान शिबिर त्यांनी आयोजन केले. तसेच किडनी आजाराबाबत समाज प्रबोधन, जनजागृती उपक्रम ते राबवतात. आरोग्य भारतीचे सक्रिय सदस्य असून अवयवदान, किडनी ट्रान्सप्लांट व शालेय आरोग्य उपक्रम घेण्यासाठी ते भविष्यामध्ये इच्छुक आहेत. डॉक्टर अभय जोशी. श्री मनीष चौधरी मागील 31 वर्षांपासून पेपर बोर्डचा त्यांचा व्यवसाय आहे. मागील 7 वर्षांपासून केळी पॅकिंगसाठी लागणारं काजगेटेड बॉक्सेसचं उत्पादन ते करतात. आदिवासी वस्तींवर मुलांना कपडे व इतर आवश्यक साहित्य वितरणासाठी सक्रिय सहभाग घेतात. यावल येथे स्वतः कन्याशाळा चालवत असून मुलींसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवतात. भविष्यामध्ये अन्नाची नासाडी थांबवणं, जुन्या वस्तूंचा पुनर्वापर आणि घरातील औषधी ज्या शिल्लक असतात त्या औषधी गरजूंपर्यंत कशा पोहोचवता येतील याबाबत ते भविष्यामध्ये सेवा कार्य करणार आहेत रेडक्रॉस सोबत. श्री मनीष चौधरी.
सर समोर, सर समोर.